सकाळ सकाळी ना यांनी अद्विकला आंघोळ घातली, कपडे घातले आणि मेकअप तर एवढा भारी केला होता ना, मी खूप हसले, कारण त्यांनी ना पहिल्यांदाच असा मेकअप केला होता त्याचा, त्याच्यामुळे. आणि सकाळी ना यांनी कामाला गेले, कामावरून आले, त्याच्यानंतर व्लॉग चालू केला. त्यांना मस्त पावभाजी गरम करून दिली होती आणि हे माझं बाळ ना मस्त त्यांच्या ताटासमोर जाऊन ना जेवण करत बसला होता. आणि मला होत होतं बोर, एवढं बोर होत होतं की काय सांगायचं. मग म्हटलं चला व्हिडिओ चालू करूया. आणि आमचं चिवडं बघितलं का TV बघत होती, पण कॅमेरा बघितला की लगेच तिची स्माईल आली, हाय करायला लागली. म्हणजे लेकरांना शिकवायची गरज नाही बरं का, आपोआप हुशार होतात. आणि थोड्या वेळानंतर मी खूप हॅप्पी झाले, कारण माझ्या जाऊबाईने ना माझ्या वाघाला तोडे करून आणले होते. 6 महिन्यापासून माझं चाललं होतं की अद्विकला तोडे करायचे, तोडे करायचे, आणि आज फायनली त्याच्या पायात ते तोडे दिसत होते. म्हणजे माझी खुशी किती असेल तुम्हाला सांगताही येणार नाही. आणि माझ्या वाघाचे पाय ना असे गच्च भरून दिसत होते आणि तो पण खूप हॅप्पी झाला होता, मस्त पाय वाजवत फिरत होता. आणि मग बसला नंतर पप्पाच्या पोटावरती जाऊन तो असा शांत बसला की मला करमत नाही. मग मी त्याला ना मस्त चिडीला घालवायचं काम करत होते. आणि आत्ता ना उन्हाळ्यासारखं एवढं गरम व्हायला लागलं ना की काय सांगायचं. मग टेरेसवरती आलो होतो आम्ही सगळेच लेकरं घेऊन. तर असा होता माझा आजचा दिवस. चला बाय.